विधानसभा निवडणुकीमध्ये सुनील तटकरेंनी शिवसेनेचे उमेदवार पाडायचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप सुद्धा भरत गोगावले यांनी Zee 24 तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात केलेला आहे. Sunil Tatkare यांनी कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादीच्या नेत्याला बंडखोर म्हणून उभं केलं, तर अलिबागमध्ये शेकापच्या जयंत पाटलांशी हात मिळवणी केल्याचं सुद्धा गोगावले यांनी म्हटलंय. पालकमंत्री पदावर दावा आम्ही करू म्हणून आपल्याला पाडण्याचा प्रयत्न केला असा थेट आरोप सुद्धा त्यांनी केलाय. आम्ही थोडंसं इकडे तिकडे केलं असतं तर तटकरेंचा लोकसभेला टांगा पलटी झाला असता याची आठवण सुद्धा त्यांनी करून दिली आहे.
आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करून जरी ही सीट तुमची निवडून दिली तर मग नंतरच्या वेळेला ज्या काही घडामोडी झाल्या आमच्या वेळेला त्या व्हायला नाही पाहिजे होत्या असं आम्हाला वाटत होतं. कारण थोरवेंच्या विरोधात तिकडं घारेना उभं केलं गेलं.
ते कोणी तटकरेंनी उभं केलं का?
हां, प्रश्नच येत नाही ना. कारण कसं झालं, कारण ते त्यांचेच जवळचे कार्यकर्ते होते. त्यानंतर इकडे आमच्या दळवीला पाडण्यासाठी ह्याच्याशी टाईप केलं आपल्या जयंत पाटलांशी की तुमच्या सुनेला इकडं निवडून आणतो आणि तिकडून <clears throat> थोरवेला निवडून द्या तुम्ही.
शेकापशी.
<clears throat> आणि भरत शेठ का नको तर पालकमंत्र्यांचा दावेदार होईल, नाहीतर माझ्याकडे तसा काही प्रश्नच नव्हता. आणि मग अशा अनुषंगाने हे थोडंसं दरी रुंदावत गेली. रविशेठ पाटील असतील, महेंद्र शेठ असतील, मी असेल, योगेश असेल, आम्ही थोडी जरी अशी वाकडेमान केली असती तरी पण यांचा टांगा पलटी होता.